काढतो तो वावर निकष येते ना, मग आपण एकरी तीन टाल्या शेणखत टाकतो, त्याचे पैसेच नाही पकडत साले. बरोबर आहे का? माया बाप, माई माय, त्याचे पोरं वावरात काम करते, त्याची मजुरी नाही पकडत वर्षभराची, एकाच माणसाची पकडते. हे कंपनीवाले हे घसारा पकडते, मशीननं हे खुर्ची बनवली. आता तुम्ही गाडीवाल्याला सांगायला जा का बाबू सोयाबीन न्यायचं आहे हिंगणघाटच्या मार्केटमध्ये, तर तो म्हणते 3000 रुपये भाडं लागल. 3000 का रे? हो, डिझेल एवढे 1200 रुपये जाते म्हणते, माई मजुरी 400 रुपये आणि गाडीची घसाई 1600 रुपये. गाडीची घसाई म्हणजे काय? तर टायर जाणे आहे, बेरिंग जाणे आहे, मग आमच्या वावराची घसाई होते ना, ते घसाईच पकडत नाही साले. त्याला डिप्रिशिएशन व्हॅल्यू म्हणते इकॉनॉमिक्समध्ये. मग ते हे स्वामीनाथन आयोग म्हणते का ते पकडा, त्याच्या घरच्याची मजुरी पकडा, त्या वावराची घसाई पकडा, तवा कुठं आपले भाव वाढन. ह्या बापूसाहेब चौदाले सांगे का अडीच पट भाव वाढ करून देतो हमी भाव. भेंड नाही केली 62%, 66%, 67, 70 टक्क्याच्या वर नाही केली. सगळ्या डाटा आहे मायापाशी. बोलावं यानं मला कोण्या कोर्टात बोलवायचं आहे, बरोबर नाही का? म्हणून शेतकऱ्याच्या हमी भावाचा कायदा व्हायला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू व्हायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याले जे जे ज्याले ज्याले जंगली जनावरांचा हैदास आहे ते मागन त्याले कुंपण पाहिजे. शेतकऱ्याच्या मालावरचा जीएसटी बंद व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याले जे जे कागदपत्र लागते सातबारा 8 हे फुकट द्यायला पाहिजे. द्यायला पाहिजे का नाही? शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. कोरोनात पाहिला, बंद्या फॅक्टऱ्या बंद, ढोबर बंद होती. शेतकऱ्याला म्हणे का तू बंद कर? नाही, नाही. त्याला म्हण ना म्हणा बंद कर. अबे साले हो म्हणा, त्यानं जर ढोबर बंद केलं ना तर गोटे खा लागन त्या सह्याद्रीवरचे. का खान भेंड? म्हणून शेतकऱ्याला अवकातीवर आणू नका. शेतकरी त्याले वेळ नाही आहे आंदोलन कराले, त्याले वेळ नाही आहे रस्त्यावर बसाले. तो बिचारा रात्रंदिवस एक करते साले, त्याले 8 तास पाहिजे. या उद्योग धंद्यावाल्याला 24 तास लाईन आहे, त्याले 8 तास लाईन आहे, हे रात्री देते. आता चना पेरल्याबरोबर रात्री 2:30 वाजता स्प्रिंकलर पलटवायला जावं लागते. माझ्या सोबती होता सचिन नावाचा, त्याला एक दिवस वावरात घेऊन गेलो. आता दोघं असले का दोन दोन पाईप काढता येते ना, क्लिपा काढून कच कच धरले उचलले. आता एक दिवस गेलो रात्री 2:30 वाजता, उजालाची बॅटरी आहे अशी काखेत, ते घेऊन गेलो. इंचू होता शेंड्यावर बसून, नोजल काढला पट्ट्यानं आणि चिकन माती झरकन हात वर गेला डायरेक्ट हातात, दोन रप्प रप्प डंक मारले. हे इथं आला, इथं आला, इथं आला करे. म्या म्हणले याले का झालं? आता रात्री कुठून न्या 2:30 वाजता? अरे आम्हाला कमीत कमी दिवसाचं लाईन द्या. शेतकऱ्याला 24 तास लाईनीचं धोरण नाही. मी का सालं जनावर आहे? आम्ही दिवसभर वावरात मरायचं, रात्री तिथं वावरातच मरायचं.
सातपुडा टायगर रिझर्व्ह आहे, तिथे त्यांनाच भेटत होतो. ते तिथे डुकराला सुंगर म्हणतात, सुवर ज्याला आपण म्हणतो ना, ते सुवर नाही म्हणत, सुंगर म्हणतात.
तर मी मला जो दोन तीन गाड्या होत्या आणि तो पूर्ण काफला मी थांबवत बसलो त्यांच्यासोबत. त्यांनी मला बिडी देऊ केली, तर मी तर काही घेतली नाही.
हो, हो, हो.
इतके म्हातारे लोक सात आठ रस्त्याच्या कडेला का बसले आहे? तर ते म्हणाले की आम्ही इथे डुकरांचा आणि रोह्यांचा भयंकर प्रॉब्लेम आहे. तर मग आवाज करण नाही तर मग एकमेकाचं मन रमवण समजा, है ना? तर त्यातल्या एका म्हाताऱ्यानं मला जे म्हटलं होतं ते ऐकून जीव गलबलून गेला, भरून आलो. तो म्हणे, साहब सुंगर पसीना खाता है. साहब सुंगर म्हणजे डुक्कर, पण केव्हा एका रात्रीत निपटून जाईल त्याला भरोसा राहत नाही. मग पुन्हा त्या बिया आणा, लावा, आहे ना, लय झंझटीचं काम आहे आणि त्याची हिंमतच होत नाही तेवढी, तेवढी त्याची हिंमतच होत नाही. हे कोणी शोधलं पाहिजे? तुमचं तर बोर धरणचा एरिया, तर समजा भिडी किती किलोमीटर असेल इथून? अर्थिंग होते, त्या जमत नाही. आलं का लक्षात?